नमस्कार तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे ठाकरे सेनेचे आमदार किंवा कार्यकर्ते करतात ना हे सर्वात मोठं जगातलं आश्चर्य आहे कधीतरी कर्जाच्या फार्म हाऊस वर तुम्ही सगळेजण पडे चाला आणि जमिनीमध्ये किती कॅश खोदून ठेवली आहे हे जरा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेला विचारा ना जरा विचारा आणि त्यांनी तर कॅश या सगळ्या कॅश विजच्या बाबतीमध्ये त्यांनी तर बोलूच नाही तेरी तो बोलूत नहीं। तो तरी तो बोलूच नाही नाहीतर एकदा सर्च ऑपरेशन तरी फॉर्म कर्ज घ्यायला लागेल ला मग पळापळ -पड़ होईल कशी आणि व्हिडिओ आलेला आता सत्यता तपासतील ना सत्यता तपासल्यानंतर बोल एकदा कुठेतरी आरोप केला म्हणजे तरीच कॅश घेतलेली आहे असे किती आरोप झाले नंतर काय झालंय तुमच्या एक दिवसाची ती बातमी एन्जॉय करा ना आदित्य ठाकरे असं म्हणतात की सरकार ठाकरे काय म्हणतात आदित्य ठाकरे असं म्हटले की सरकार हे तुपाशी आहे आणि शेतकरी उपाशी हो बापरे म्हणून तर बोलतो ना उद्धव ठाकरे तुपाशी शिवसेनेक उपाशी तोच विषय आहे म्हणून बोलतो आदित्य ठाकरेला विचारा कधीतरी चल तुझ्या कर्जाच्या तुझ्या फार्म हाऊस वर जमीन थोडी खोदून दाखव आणि किती काय काय ठेवलाय आतमध्ये हे कधीतरी बाहेर येऊन ना मग कॅश चा आरोप कोणी करावा याच्यावर कळेल येत आहेत तुला कशाला का सांगू काल चंद्रशेखर बावनकुळे की, की वेगळ्या विदर्भाच्या बाबतीत आमचं काम चालू आहे आणि आमची भूमिका तीच आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे तुम्ही ते प्रश्न त्यांना विचाराला आमची भूमिका काय